रामकृष्ण हरी श्री स्वामी समर्थ श्री विठ्ठलाला तुळस आणि मंजेरीचा हार का अर्पण करतात तीन वर्षाची तुलसी आपले छोटे छोटे हात जोडून विठ्ठलाला नमस्कार करत होती आणि चांगली बुद्धी दे अशा बोबड्या बोलाने तिने त्याला सांगितले आणि तिथला छोटा झाडू घेऊन जसे जमेल तसे देऊळ स्वच्छ करू लागले येणारे जाणारे कौतुकाने पाहत होते आणि कसे व्हायचे या पोरीचे म्हणून देवदर्शन घेऊन जात होते तुळशीला सगळे तुळशी ती हे ऐकून नुसतीच गोड हसे त्याला यात्रे काहीच कळत नव्हते हळूहळू तुळशी विठ्ठलाची परमभक्त झाली रोज देऊळ झाडणे फुले गोळा करणे त्याचा हार करणे जमील तशी भक्ती गीते गाणे असा दिनक्रम तिने आखून घेतला होता येणारा जाणारा प्रत्येकजण हळहळत असे कसं होणार या मुलीचे कर्ण तुळशी होतीस तशी अत्यंत काळी उंचीला कमी तुळशीला रोज हे ऐकून ऐकून पाठ झाले होते पण ते असे का म्हणतात हे मात्र कळाले नव्हते एके दिवशी एक बुवा कीर्तन करत होते त्यात काळ्या विठ्ठलाचे वर्णन ते करू लागले त्याची मनापासून भक्ती केली तर तो कसा भक्तांना प्रसन्न होतो हे ते सांगत होते आणि त्यांच्याजवळ एक फोटो होता त्या तुळशीला तिचे प्रतिबिंब दिसले आणि मग तिच्या लक्षात आले लोक रोज असे का म्हणतात ते दुसरे दिवशीपासून तिने लोकांना सांगून टाकले मी काळी आणि तो विठ्ठल पण काळा तो माझ्याशी लग्न करेल तुम्ही कोणी माझी काळजी करू नका लोक हसून तिची चेष्टा करू लागले आता तर तिथने ध्यासच घेतला लग्न करेन तर विठ्ठलाशीच तिने विठ्ठलाला साथ घालायला सुरुवात केली दिवस ती अखंड नामस्मरण करू लागली हळूहळू तिच्या अंगातले त्राण कमी होऊ लागले सगळे तिला नाद सोडायला सांगू लागले पण व्यर्थ इकडे विठ्ठलाने रुक्मिणीला सांगितले मला धर्तीवर ताबडतोब जावे लागेल माझा भक्त माझी आठवण काढतो आहे रुक्मिणी म्हणाली चला जाऊ पटकन विठ्ठलाने मनाई केली बायकांचा स्वभाव मुळातच संशयी मग रुक्मिणी कशी सुटेल तिने प्रश्नाचा भडीमार करायला सुरुवात केली ती आहे का तो आहे पण विठ्ठलाने काहीच सांगितले नाही इकडे तुळशी शेवटच्या घटका मोजू लागली विठ्ठलाचे लक्ष उडाले भक्ताला असे पाहणी द्याला जमेना तो धावत आला तोपर्यंत तुळशीचे सगळे अंग थंड पडले होते तिचा प्राण फक्त तिच्या टाळूत होता केसातून तो बाहेर पडणार इतक्यात देवाने तिचे केस वरच्यावर धरले त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले त्याचे थेंब तुळशीच्या डोक्यात पडले आणि त्याच्या मंजिऱ्या झाल्या देवाने तुळशीला सांगितले तू तु माझी खरी भक्त आहेस तू सदैव माझ्या जवळ राशील तू तु तुझ्या तु भक्तीने माझ्या हृदयात स्थान मिळवले आहेस माझ्या अश्रूंच्या जा ज्या जा मंजिऱ्या झाल्यात त्यातून तुळस उगवेल तुझ्या नावाची आणि इथून पुढे मंजिऱ्या असलेल्याच तुळशीचा हार मला घातला जाईल आणि तू माझ्या अखंड सहवासात राशील युगानयुगे तेव्हापासून कायम विठ्ठलाला मंजिऱ्या असलेलाच हार घातला जातो रामकृष्ण हरी